मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
Savda नगर परिषद सावदा, जिल्हा जळगाव. मालमत्ता करावरील शास्ती, दंड माफीसाठी अभय योजना. नागरिकांसाठी जाहीर आवाहन. नगरपालिका, नगरपरिषद व नगरपंचायती क्षेत्रातील मिळकतधारकांकरिता नगरविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचेकडील शासन निर्णय क्रम एम यू एम दोन हजार पंचवीस प्रक्र सत्तर न वी सतरा दी एकोणीस पाच दोन हजार पंचवीसनुसार सावदा नगर परिषदेने मालमत्ता करावरील शास्ती माफ करणेकामी प्रोत्साहनात्मक अभय योजना राबविण्याचा निर्णय घेतला आहे. सदर योजनेमध्ये दी एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ज्या थकीत मिळकतधारकांची थकबाकी आहे, अशा मिळकतधारकास महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती अधिनियम एकोणीसशे पासष्टचे कलम एकशे पन्नास अ एक नुसार नगर परिषद मालमत्ता करावरील शास्ती पन्नास टक्के किंवा पन्नास टक्क्याहून अधिक माफ करण्यासाठी मालमत्ता कराची पूर्ण रक्कम भरून विहित नमुन्यात दी एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पावेतो अर्ज सादर करू शकतील. एक. दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकीत मालमत्ता कराच्या रकमेवरील फक्त शास्तीस अभय योजना लागू आहे. दोन. अभय योजना थकीत मालमत्ता कर वसुलीसाठी प्रोत्साहनपर आहे. तीन. जे मिळकतधारक शास्ती वगळता इतर थकीत मालमत्ता कराची व पाणीपट्टीची संपूर्ण रक्कम भरतील, त्यांच्या बाबतीतच शास्तीच्या सवलतीचा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. चार. सदर योजनेचा लाभ देण्याकामी नगरपरिषदेकडे मिळकतधारकांनी प्रस्ताव किंवा विहित नमुन्यात अर्ज देणे आवश्यक आहे. पाच. जे मिळकतधारक अभय योजनेचा लाभ घेऊ इच्छितात, अशांकडून विहित नमुन्यात प्रकरण परत्वे पन्नास टक्के किंवा पन्नास टक्क्याहून अधिक सवलत मागणीकरता परिपूर्ण प्रस्ताव नगरपरिषदेकडे सादर करावा लागेल. सहा. धी एकोणीस पाच दोन हजार पंचवीस नंतरच्या थकबाकी शास्तीस अभय योजना लागू राहणार नाही. सात. प्रस्ताव सादर करताना आधार कार्ड छायाप्रत, मालमत्ता कराच्या मागणी बिलाची छायांकित प्रत व संपूर्ण कराची रक्कम भरलेल्या पावतीची छायांकित प्रत जोडणे आवश्यक आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीसची मालमत्ता कर व पाणीपट्टीची बिले तयार होऊन बिले वाटपाचे काम सुरू केलेले आहे. ज्या मालमत्ता धारकांना अद्याप बिले मिळाली नसतील, त्या मालमत्ता धारकांनी सावदा नगर परिषद वसुली विभागात संपर्क साधून बिले प्राप्त करून ती अर्जासोबत सादर करावीत. तसेच पन्नास टक्क्यांपर्यंतच्या शास्तीमाफीचे प्रस्ताव मा जिल्हाधिकारी यांचेकडेच व त्यापेक्षा जास्त शास्तीमाफीचे प्रस्ताव मा शासन यांचेकडे सादर करण्यात येतील व त्याबाबत घेतलेल्या निर्णयानुसार शास्तीमाफीबाबत पुढील कार्यवाही करण्यात येईल.
प्रशासक बबनराव काकडे, मुख्याधिकारी भूषण वर्मा, सावदा नगर परिषद सावदा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.